जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
काँग्रेस पक्षाने मोठं केलं, त्यांनी फक्त आपल्या स्वार्थासाठी पदाचा वापर केला. येथे प्रामाणिक काम करणाऱ्यांचा योग्य सन्मान केला जाईल. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसची सत्ता येणार असल्याचा विश्वास माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी व्यक्त केला. कुडाळ येथील जनसंघर्ष यात्रेत त्यांनी विरोधी पक्षांवर जोरदार प्रहार केला. पाहुयात काय म्हणाले अशोक चव्हाण.
आज कुडाळमधून जात असताना काँग्रेस पक्षाच्या या जनसंघर्ष यात्रेचं आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणे स्वागत केलं, त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचे मी आभार प्रथम या ठिकाणी व्यक्त करतो. मित्रो, आज जनसंघर्ष यात्रेचा दुसरा दिवस आहे. काल सावंतवाडीपासून सुरुवात झाली, आज कुडाळ आणि त्या ठिकाणी पुढे कणकवली मार्गे आम्ही इथून रत्नागिरी, आज दिवसभर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहोत, उद्या रत्नागिरीमध्ये आहोत. अशाच पद्धतीने पाचही जिल्ह्याचा कार्यक्रम जनसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून लोकांपर्यंत थेट पोहोचण्याचा उद्देश त्याच्या मागचा आहे. आणि काँग्रेस पक्षाची असलेली भूमिका, काँग्रेस पक्षाने केलेलं काम आणि आगामी काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये भाजप सेना सरकार बाजूला सारून काँग्रेसचं सरकार आलं पाहिजे, आपल्या सर्वांची साथ त्याच्यामध्ये पाहिजे. म्हणून ही नम्र विनंती करण्याकरता कोकणवासियांना, कुडाळवासियांना विनंती करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. मला माजी अध्यक्ष आमचे काका कुडाळकरांचं या ठिकाणी भाषण मी ऐकलं, तालुका अध्यक्षांचं भाषण मी ऐकलं, बाकी सहकारी मला रोज भेटतात, सांगतात. पण मी तुम्हाला सांगितलं पाहिजे, पक्षापेक्षा कोणी मोठा नाही आहे. आम्ही सर्वजण आहोत हे पक्षामुळे आहोत आणि ही भूमिका आम्हा सर्वांना मान्य आहे. म्हणून आम्ही पक्ष कुठे कमी झाला असेल, कुठे कमी पडलो असू, कधी सत्तेमध्ये होतो, आज विरोधी पक्षामध्ये आहोत, पण आमची निष्ठा काँग्रेस पक्षाची कायम आहे हे मला इथे सांगायची वेगळी गरज नाही. त्यामुळे आजही आमच्या सर्वांची भावना आहे, लोक येतात, पक्षामध्ये येतात, आपलं आपलं भागून परत चालल्या जातात, त्यांचा लखलाभ त्यांना, मला काय त्यांच्याबद्दल अधिक बोलून माझं जीभ खराब करायचे नाही आहे. परंतु मला जाणीव आहे, कोकणातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये ही खंत आहे की ज्यांना ज्यांना ताकद दिली त्यांनी कोकणाचा वापर करून घेतला, पदाचा वापर करून घेतला आणि स्वतः व्यक्तिगत मोठे झाले, पक्षाला मात्र कमजोर करण्याचं काम जर कोणी करत असेल तर अध्यक्ष नात्याने माझी जिम्मेदारी आहे. माझ्या सर्व सहकार्याने मी सांगू इच्छितो, तुम्ही काम करा, लोकांचा विश्वास काँग्रेस पक्षावर आहे आणि तुम्ही जर काम केलं तर तुम्हाला ताकद देण्याची भूमिका आम्ही सर्वजण मिळून घेऊ, तुम्ही चिंता करायची गरज नाही आहे. कारण आज सामान्य माणूस त्रस्त आहे, प्रश्न असंख्य आहेत, शेतकऱ्यांपासून ग्रामीण भागातल्या तरुणांचे रोजगाराचे प्रश्न आहेत, शहरातले रोजगाराचे प्रश्न आहेत, कोकणाच्या विकासाचा प्रश्न आहे, पर्यटनाचा विषय आहे, एक नाही 100 असे विषय आहेत. या मागच्या या 5 वर्षाच्या सरकारच्या माध्यमातून लोकांना वाटलं होतं नवीन सरकार आलं काहीतरी करून दाखवेल, पण मला वाटलं की 5 वर्षाच्या कालावधीमध्ये फक्त घोषणा, घोषणा आणि घोषणा, प्रत्यक्षात मात्र अंमलबजावणी कुठेच होऊ शकलेली नाही. आणि आता तर पैशाचा उन्माद एवढा झालेला आहे की या पैशाच्या माध्यमातून काहीतरी लोकांवर दबाव आणायचा आणि पुन्हा सरकार आमचं येईल कसं, त्यांचं येईल कसं, हा केवळवाणी प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून कुडाळवासियांना विनंती करणार आहे मी, आम्ही संघर्षामध्ये उतरलेलो आहोत. तुमचा प्रश्नाचा आवाज बुलंद करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आम्हाला अपेक्षा आहे कुडाळवासियांकडून, तुम्ही आमची साथ द्या. आगामी लोकसभेमध्ये या ठिकाणी खासदार काँग्रेसला निवडून द्या, ही माझी सरळ मागणी आपल्याला राहणार आहे. जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मनापासून हाताळण्याची आणि त्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. कोणी गेलं जाऊ द्या, विसरून जा, कोणाबद्दल बोलून आपल्याला काही अधिक वेळ घालवायचा नाही. कोणी काय केलं ते आपल्याला जायचं नाही. नव्याने सुरुवात आपण करूया. तुम्ही द्याल तो उमेदवार आम्ही घेऊ आणि त्या उमेदवाराला आपण ताकद द्या. या ठिकाणी परिवर्तनाची नांदी आपण या ठिकाणी नेतृत्व घडवलंय. आपण अंतुले साहेबांचं नाव अनेकांनी या ठिकाणी घेतलं, SN देसाईंचं नाव अनेकांनी या ठिकाणी घेतलं. या भागातलं सगळं नेतृत्व काँग्रेसनी घडवलं आणि तुम्ही लोकांनी त्यांना साथ दिली. आज भाई सावंतांचा उल्लेख मुद्दाम का, भाई सावंत या ठिकाणच्या आमच्या या भागातले एक प्रमुख नेते होते. आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी नेतृत्वाला ताकद द्यायची आहे आणि म्हणून आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत पुन्हा आम्ही येऊ, पुन्हा विनंती करायला आम्ही येऊ. पण आज या छोटेखानी सभेच्या माध्यमातून आपण सर्वांच्याकडून मी सहकार्याची अपेक्षा करतो. काँग्रेसला साथ द्या, काँग्रेसला ताकद द्या, आम्ही तुमच्याबरोबर राहू आणि कोकणाचा विकास करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.